रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. यंदा म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. ही गोष्ट एव्हाना सगळ्यांनाच माहीत झालेली आहे. परंतु नेमकी कोणती साडी आपल्याला घालायची नाही आणि बांगड्या घालत असताना कोणत्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत किंवा कोणते नियम पाळायचे आहेत, यासोबतच आपण जेव्हा केसामध्ये गजरा माळू किंवा फुले घालू त्यावेळेस आपल्याला कोणत्या रंगाचा गजरा चुकून देखील घालायचा नाही, हळद वापरायची की नाही किंवा सोन्याचे दागिने वापरावे किंवा नाही, याशिवाय कोणता दागिना आपल्याला यावर्षी वर्ज्य करायचा आहे, मकर संक्रांतीला चुकूनही घालायचा नाही, या विश या दिवशी आपल्याला एखादा पदार्थ चुकून देखील खायचा नसतो, मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही हा पदार्थ खाऊ नये, मकर संक्रांतीच्या बाबतीत नेमकी कोणत्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी आपण घालायच्या आहेत, याशिवाय आपण शृंगार करत असताना कोणत्या नियमांचं पालन करावं, अशी बरीचशी माहिती आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर्वात आधी आपण यावर्षीची जी मकर संक्रांत आहे तर ती ऐकूया. यंदाची मकर संक्रांत ही बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला असणार आहे, म्हणजे शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा रोजी दुपारी तीन वाजून सात मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ असा आहे. बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन जे आहे तर ते घोडा असणार आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारी असून बसलेली आहे, वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे, पायस भक्षण करीत आहे, सर्प जाती आहे, भूषणार्थ मोती धारण केले आहे, वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदायिक मुहूर्त हा तीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकाळामध्ये काही वस्तू आपल्याला दान करायच्या असतात, त्यामध्ये नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. संक्रांतीचा दिवस संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजेच करीदिन म्हणून ओळखला जातो. तर यंदा करीदिन म्हणजे किंक्रात आपण ज्याला म्हणतो, तर ती गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी असणार आहे. संक्रांतीमध्ये काही कामे आपल्याला वर्ज्य करायची असतात, त्यामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व कामविषयक सेवन करणे, मांसाहार करणे ही कामे चुकून देखील करू नये. या दिवशी ज्येष्ठांचा अनादर करू नये, कोणाशी वादविवाद घालू नये, हे नियम देखील आपल्याला पाळायचे आहेत. तर तुम्ही संक्रांत व्यवस्थित ऐकली असेलच. तर यंदा संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे.
म्हणजे sankranti देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. या कारणास्तव आपण sankranti देवीने जे वस्त्र परिधान केलेले आहे ते वस्त्र आपण परिधान करू नये अशी एक बाब पूर्वपार चालत आलेली आहे. ही एक परंपरा आहे. या कारणास्तव आपण sankranti देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, म्हणून आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. म्हणजे पिवळ्या रंगाची साडी किंवा पुरुषांनी पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी परिधान करायचे नाहीत. आपल्या मुलांना देखील आपण पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी घालायचे नाहीत. या व्यतिरिक्त आपण हिरव्या रंगाच्या, त्यानंतर लाल, जांभळ्या, निळ्या, गुलाबी, केशरी अशा रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. याशिवाय तुम्ही काळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की काळा रंग हा अशुभ मानला जातो, मग संक्रांतीच्या दिवशी काळा रंग का परिधान केला जातो? तर बघा, संक्रांतीच्या दिवशी जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा सूर्याची पत्नी छाया हिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेलं होतं. त्यासाठी सूर्याचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी काळ्या रंगाचे वस्त्र देखील आपण परिधान करू शकतो. शिवाय या दिवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये थंडी असते. काळा रंग जो आहे तर तो उष्णता शोषून घेत असतो. आपलं शरीर जे आहे तर ते उबदार ठेवण्यास मदत करत असतो. यासाठी देखील मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परंपरा परिधान करण्याची परंपरा आहे. इतर कोणत्याही सणादिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत नाही, मात्र मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करू शकतो. तुमच्या परंपरेनुसार तुमच्या घराण्यामध्ये काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असतील तर तुम्ही देखील करू शकता, करत नसतील तर काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका. याशिवाय इतर कोणत्याही रंगाचे किंवा शुभ रंगाचे, पिवळा रंग सोडून इतर रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता किंवा साडी देखील नेसू शकता. बघा, पिवळा रंग वर्ज्य करत असताना बऱ्याच जण विचारतात की आमच्याकडे अमुक रंगाची साडी आहे, परंतु त्याची बॉर्डर जी आहे तर ती सोनेरी कलरची आहे किंवा साडीमध्ये थोडासा पिवळा colour आहे, तर अशी साडी आपण नेसावी का? तर बघा, पिवळा रंग हा आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो, परंतु जर तुमचा समजा लाल रंगाची साडी तुम्ही नेसणार असाल, त्याची बॉर्डर जर सोनेरी रंगाची असेल तर तुम्ही ती साडी नेसू शकता. कारण की बऱ्याच रंगाच्या सा-, बा-, साड्या ज्या असतात त्यांची बॉर्डर जी असते तर ती सोनेरी कलरची असते. सोनेरी colour हा आपल्याला वर्ज्य करायचा नाही. तो थोडासा पिवळसर असला तरी देखील सोन्याचा रंग आपण वापरू शकतो, सोन्याचे दागिने देखील आपण वापरू शकतो. फक्त पूर्ण पिवळसर किंवा पिवळ्या रंगाचे जे काही शेड असतात, डार्क पिवळा असेल, कमी पिवळा असेल, आंबा colour असेल, असे colour आपल्याला यावर्षी वर्ज्य करायचे आहेत. या व्यतिरिक्त इतर कोणतेही colour तुम्ही आहे तर ते यूज करू शकता. परंतु आपल्याला एक दिवस हा colour जो आहे तर तो वर्ज्य केला तरी देखील काहीही हरकत नाही. याशिवाय बरेच जण विचारतात की पिवळा रंग जर तो आहे तर तो किती दिवस वर्ज्य करायचे, तर मकर संक्रांतीला किंवा सं-, रथसप्तमीपर्यंत संपूर्ण वर्षभर तर बघा आपण हा जो colour आहे तर तो वर्ज्य करू शकत नाही. यासाठी संक्रांतीच्या तीन दिवसामध्ये म्हणजे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या दिवसामध्ये तुम्ही हा colour जो आहे तर तो वर्ज्य करू शकता. आमच्याकडे हा जो colour आहे तर तो रथसप्तमीपर्यंत देखील पाळला जातो.
म्हणजे जेव्हा आपण हळदी कुंकू करतो किंवा रथसप्तमीच्या सणाला देखील हा रंग जो आहे तर तो पाळला जातो, हा रंग घातला जात नाही. संक्रांतीने जो रंग परिधान केलेला आहे तर तो मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण जो काही महिना आहे त्यामध्ये आपण हा colour जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. पौष महिना जो आहे तर तो भगवान सूर्यनारायणांना म्हणजे सूर्यदेवाला समर्पित असतो. त्यासाठी संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले आहे ते वस्त्र पूर्ण महिनाभर किंवा तुम्ही संक्रांतीच्या सणाला, जसं की मी सांगितलं तीन दिवसाचा संक्रांतीचा सण असतो, त्या दिवसामध्ये किंवा जेव्हा तुम्ही कधी हळदी कुंकू करणार आहात त्या हळदी कुंकवाला देखील तुम्ही वर्ज्य करायचं आहे. इतर कोणत्याही दिवशी तुम्ही पिवळा रंग घातला किंवा वर्षभर घातला तरीसुद्धा काय काहीही हरकत नाही. आता आपण बोलूया बांगड्याबद्दल. बांगड्या घालत असताना सर्वात शुभ बांगड्या म्हणजे हिरव्या काचेच्या बांगड्या तुम्ही नक्की घाला. शक्य झालं तर तुम्ही अवश्य घाला. लाल काचेच्या बांगड्या देखील तुम्ही घालू शकता. बांगड्या घालत असताना आपल्याला पिवळ्या बांगड्या हातामध्ये चुकून देखील घालायच्या नाहीत. याशिवाय आपल्याला तुम्ही मेटलच्या प्लॅस्टिकच्या बांगड्या वापरत असाल तर त्या बांगड्या देखील तुम्ही वापरू नका. याशिवाय पिचकी बांगडी देखील हातामध्ये ठेवू नका, ते दारिद्र्यतेचे लक्षण मानलं जातं. बांगडी घालत असताना एका हातामध्ये जेवढ्या बांगड्या आहेत त्यापेक्षा एक बांगडी जास्त दुसऱ्या हातामध्ये घालावी, म्हणजे चढती बांगडी घालावी. आपला हात बांगड्या घालत असताना पूर्णपणे रिकाम्या करू नये. एका हातामध्ये बांगडी घाला, त्यानंतर दुसऱ्या हातामध्ये तुम्ही घाला. दोन्ही हात पूर्णपणे रिकामे करणार असाल तर एका हातामध्ये तुम्ही धागा तरी गुंडाळून अवश्य घ्यावा, कारण की सुवासिनी महिलांनी कधीही आपले हात जे आहे तर ते रिकामे ठेवू नये. संक्रांती यासारख्या सौभाग्याचा जो सण असतो तर याला देखील आपण पूर्ण आपला हात रिकामा करून बसू नये. हिरव्या काचेच्या बांगड्या अतिशय शुभ मानल्या जातात. तुम्हाला जर घालायच्या असतील तर हिरव्या काचेच्या बांगड्या अवश्य घाला. याशिवाय तुम्ही पिवळ्या रंगाच्या किंवा मेटलच्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या घालू नका. साडीमध्ये आपण आणखीन एक सांगायचं राहिलं की पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही मकर संक्रांतीच्या सणाला घालू नका. मकर संक्रांतीचा सण आहे तर तो सौभाग्याशी निगडीत आहे, त्यासाठी पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती मकर संक्रांतीला घातली जात नाही. क्रीम कलरमध्ये किंवा दुसऱ्या इतर कलरमध्ये तुम्ही वापरू शकता. पिवळ्या रंगाची आणि संपूर्ण पांढऱ्या रंगाची साडी चुकून देखील नेसू नका. यानंतर आपण बोलूया की गजऱ्याबद्दल. बघा, आपण संक्रांत म्हटलं की शृंगार करतो, केसामध्ये फुलं गजरा माळतो. फुलं घालत असताना आपल्याला पिवळ्या रंगाची फुले घालायची नाहीत, जसे की सोनका चाफा असेल, शेवंतीचं फूल असेल, अशी पिवळ्या रंगाची फुले तुम्ही डोक्यामध्ये घालू नका किंवा पूजेमध्ये झेंडूची फुले किंवा पिवळ्या रंगाची फुले वापरू नका. या व्यतिरिक्त जी काही संक्रांती देवीने वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे तर जाईचं फूल तुम्ही यावेळेस जाईचा जो गजरा आहे तर तो गजरा देखील तुम्ही यावेळेस वापरायचा नाही, घालायचा नाही. जाईच्या फुलाचा गजरा जेव्हा आपण यावर्षी शृंगार करू तर त्यावेळेस आपल्याला अवश्य वर्ज्य करायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही मोगऱ्याच्या फुलांचा, आबोलीच्या फुलांचा गजरा जो आहे तर तो डोक्यामध्ये माळू शकता. यानंतर प्रश्न पडतो की आपण हळद वापरावी की नाही, कारण की ती देखील पिवळ्या रंगाची आहे. सोन्याचे दागिने वापरावेत का, तर हळद जी आहे तर ती मकर संक्रांतीच्या सणामध्ये मुख्य गोष्ट आहे. हळदी कुंकवाचा सण आहे, कार्यक्रम आहे. हळदी कुंकवा हळदीचा संबंध इथे येत नाही.
वस्त्राचं चाललेलं आहे, पूजेबाबत चाललेलं आहे. हळद ही पवित्र आहे, कोणत्याही सणाला ती तुम्ही वापरू शकता. त्यासाठी तुम्हाला हळद वापरायची आहे. शिवाय सोन्याचे दागिने देखील तुम्हाला वापरायचे आहेत, कारण की देवीने जो दागिना परिधान केलेला आहे तर तो मोती धारण केलेला आहे. त्यासाठी मोत्याचे दागिने जे आहेत तर ते आपल्याला बऱ्याच वेळास वर्ज्य करायचं आहे, कारण की आपण मोत्याचे दागिने जे आहे तर ते फॅशन म्हणून घालत असतो किंवा काठपदराच्या साडीवरती किंवा साडीवरती ट्रॅडिशनल लुकमध्ये ते खूप छान दिसतात, त्यासाठी आपण मोत्याचे दागिने वापरत असतो. परंतु यावेळेस आपल्याला मोत्याचे दागिने घालायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही इतर दागिने घालू शकता, कारण की देवीने मोत्याचे दागिने परिधान केलेले आहेत, त्यासाठी तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता, परंतु मोत्याचे दागिने आपल्याला यावर्षी वर्ज्य करायचे आहेत. यानंतरचा प्रश्न येतो की या दिवशी आपल्याला कोणता पदार्थ खायचा नाही. कोणत्याही सणाला आपण मांसाहार तर करतच नाही, त्यासाठी घरामध्ये चुकूनही मांसाहार करू नका. या व्यतिरिक्त sankranti देवीने जे पायस भक्षण करीत आहे, पायस म्हणजे काय तर पायस म्हणजे खीर, त्यासाठी आपल्याला या दिवशी खीर घरामध्ये बनवायची नाही. खीर जी आहे तर ती आपल्याला या दिवशी खायची देखील नाही, यासाठी आपण खीर जी आहे तर ती वर्ज्य करू शकता. या दिवशी महिलांनी चुकून देखील खीर खाऊ नये. एकंदरीत sankranti देवी जी आहे तर तिने जे वस्त्र परिधान केलेले आहे, दागिने घातलेले आहेत तर ते दागिने आपल्याला घालायचे नाहीत. पिवळ्या रंगाचे वस्त्र म्हणजे साडी घालू नका, बांगड्यामध्ये पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नका, गजऱ्यामध्ये जाईच्या फुलाचा गजरा घालू नका. या दिवशी आपण मोत्याचे दागिने घालू नयेत, खीर खाऊ नये, हे नियम आपल्याला अवश्य पाळायचे आहेत. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे सर्व नियम पाळणे अनिवार्य आहे का? तर बघा, प्रत्येकाची श्रद्धा आणि परंपराही असते. तुमच्या मनाला जर पटत असेल तर तुम्ही यामधला कोणताही नियम नाही पाळला तरीसुद्धा चालेल, परंतु पूर्वपार काही नियम जे आहेत, काही परंपरा ज्या आहेत तर त्यानुसार बऱ्याच जणांकडे हे नियम जे आहेत तर ते पाळले जातात. तुमच्याकडे पाळत असतील तर तुम्ही हे नियम नक्कीच पाळू शकता. ज्यांच्याकडे हे नियम पाळले जात नाही तर त्यांनी नाही पाळले तरी देखील काहीही हरकत नाही. आमचं सांगण्याचं काम आहे, त्यासाठी आम्ही सांगत आहोत. तुमच्या मनाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. एक दिवस आपण हा नियम पाळला तरी देखील काहीही हरकत नाही. आपण रोजच पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतो का? पिवळ्या रंगाचे कपडे घालतो का? तर नाही. आपल्याला फक्त हा नियम पाळायचा नाही म्हणून आपण या दिवशी आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचं का? असं करणं देखील काहीही गरजेचं नाही, कारण की एक दिवस आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र घातलं नाही तर काहीही फरक पडणार नाही. त्यासाठी पिवळा रंग सोडून अनेक शुभ रंग आहे तर ते रंग, त्या रंगाचे कपडे तुम्ही या दिवशी परिधान करू शकता. पिवळा रंग हा अशुभ आहे का? तर असं देखील नाही. पिवळा रंग हा अत्यंत शुभ आहे, परंतु तो यावर्षी आपल्याला वापरायचा नाही. त्यासाठी शक्य झाल्यास पिवळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करावा. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. माझ्याकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.